विक्रोळीमध्ये व्यापारी वेल्फेअर असोसिएशनच्या वतीने पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये काश्मीरमधील पहलगाम येथील पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा निषेध. पहलगाममध्ये हत्या झालेल्या पर्यटकांना मेणबत्ती लावून भावपूर्ण श्रद्धांजली. पाकिस्तान मुर्दाबादचे नारे.
आज आम्ही सगळेजण इथे व्यापारी संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. काल आपण सगळ्यांनी बघितलं आहे, आज काश्मीरमध्ये झालेला जो काही हल्ला आहे तो हल्ला नुसता विचार केला तरी आपल्या अंगावर थरार आणणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धर्माच्या नावाखाली जे चाललेलं आज हे आपण बघतोय की प्रत्येक माणसाला हेलावून सोडणारी घटना करण्यात आलेली आहे. आज हिंदू मुस्लिम या आम्ही आमच्या मुलांना शिकवण देतो की सर्व धर्म समभाव चाला, पण जर अशा पद्धतीने वातावरण निर्मिती होणार असेल तर नक्कीच प्रत्येकाने विचार केला पाहिजे की फक्त धर्माला पुढे करून जर अशा पद्धतीची वागणूक होणार असेल तर प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीने आपल्या लहान मुलांपासून प्रत्येकाला शिकवण दिली पाहिजे की धर्माच्या नावावर जर आपल्यावर बोटं उठवली जाणार असेल, आपल्याला संपवण्यात येणार असेल तर नक्कीच ते त्या त्या बोटांना उखडून काढण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही सगळे आज इथे सगळेजण निषेध व्यक्त करण्यासाठी इथे उपस्थित राहिलेलो आहोत. फक्त आणि फक्त तुम्ही हिंदू आहात का, तुम्ही मुस्लिम आहात का, तुम्हाला कलमा पडता येतो का, आणि तुम्ही खरोखर मुस्लिम आहात तर पॅन काढून खाली दाखवा, या अशा सगळ्या पद्धतीमध्ये जी काही वागणूक लहान मुलांच्या समोर दिली गेलेली आहे त्याच्यामुळे जरी सगळ्यांना सर्वधर्म समभाव असं वागण्याचा संदेश जरी पाहिजे असेल ना, या अर्ध्या अधिक लोकांमध्ये ती भावना होती की सगळ्यांना सर्वधर्म समभाव वागवा, पण आज खरोखर मी हे आवाहन करते प्रत्येक सर्वधर्म समभाव वागणाऱ्या ज्यांना वागावं असं वाटतं अशा लोकांना की आता तुम्हाला काय वाटतं याबाबत, की खरोखरच आपण अशा पद्धतीने वागायला जातोय, पण आपल्या समोर जे काही पाकिस्तानी आहेत, जे काही मुस्लिम आहेत त्यांच्यामध्ये ती भावना आहे का? काश्मीरचे अनेक व्हिडिओ आतापर्यंत व्हायरल झाले, त्याच्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे की तुम्ही असाल हिंदुस्थानी पण आम्हाला पाकिस्तानी व्हायला आवडतंय, पण हिंदुस्थानी असून सुद्धा आपण काश्मीरमध्ये ज्या काही योजना आणलेल्या आहेत, ज्या काही नवनवीन गोष्टी राबवल्या आहेत, त्यामुळे त्यांना जो काही फायदा झालेला आहे ह्याचा विचार न करता आत्तापर्यंत आपण बोलतोय की कोणतेही अतिरेकी हे डायरेक्ट येऊन उतरले नाही आकाशातून, नक्कीच तिथे असलेल्या लोकांनी त्यांना आसरा दिलेला आहे. त्यामुळे खरोखरच हे अशा पद्धतीचं देशद्रोही वातावरण कोणी कोणी पसरवलेलं असेल तर त्यांना सडेतोड शिक्षा मिळाली पाहिजे. आणि हा रणशिंग आता फुंकला गेलेला आहे आणि नक्कीच आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या कर्वे आणि आपल्या देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्यामुळे नक्कीच आम्ही अपेक्षा करतो की हे सरकार, हे शासन आता नक्कीच यांना योग्य ते उत्तर देईल. आणि आम्ही सगळ्यांनी जो हा निषेध वर्तवला ह्याच्यामध्ये बघा सांगण्यात आलेला आहे, आम्ही सगळ्या पार्टीचे लोक आज एकत्र आहोत. याच्या मागचं कारणच एक आहे की हा जो विषय आहे हा कोणत्याही पक्षाचा नाही, हा जो विषय आहे हा कोणत्याही वैयक्तिक रित्या केलेला नाही, हा विचारधारांचा निषेध आहे आणि ही विचारधारा ही अतिशय अतिशय म्हणजे अतिशय गलिच्छ आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवत आहोत.
भारत माता की.